जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्वे? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आजवर हॅलो करतोय. गुड मॉर्निंग सर्वांना.
आज आम्ही आज आम्ही चौथीला जाणार आहे.
आणि तर आज पंधरा ऑगस्ट आहे.
आणि पप्पा आणि आम्ही पप्पा पॅकिंग केले.
आज पंधरा ऑगस्ट आहे, त्यानिमित्त सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही म्हणाल एवढ्या सकाळ सकाळी तयार होऊन कुठे चाललेलो आहोत? तर आम्ही चाललेलो आहोत गावी, कारण लागोपाठ चार पाच सुट्ट्या मिळत आहेत आणि एक म्हणजे अद्वैतचा स्कूलचा काढा होणार आहे फ्रायडेला, पण बाकीच्या सुट्ट्या मिळत आहेत म्हणून आम्ही जातोय गावी खवटीला.
हा हा हा.
तर बघा इकडे पॅकिंग वगैरे केलेली आहे. दोन बॅगा आहेत आमच्या, ही एक आहे ती एक आहे. तर कसा प्रवास होतोय, काय होतोय ते बघा.
आणि ही आमची बॅग, नवीन बॅग, नवीन बॅग.
आय आम्ही ऑलरेडी रिझर्वेशन केलेलं आहे ट्रेनचं. तर आजची आजचा माझा लुक मी तुम्हाला दाखवते. आजचा स्पेशल लुक केलेला आहे मी. भरपूर दिवसांनी वेस्टर्न घातलेला आहे. आणि अद्वैतचा लुक बघा तुम्ही, अद्वैतचा सिंपल आहे. तर असा सिंपल लुक केलेला आहे मी, वेस्टर्न घातलेला आहे. कसा वाटतोय हा लुक नक्की कमेंट करून सांगा. व्लॉग कंटिन्यू बघा, माझा प्रवास कसा होतोय, मी गावी कधी पोचते काय, व्लॉग कंटिन्यू बघा.
फायनली ट्रेन निघालेली आहे. पप्पा हरवला, पप्पा राहिला. तुला वाटलं काय पप्पा राहिला? कुठे झाला तू? कशाला?
हॉलिडे एन्जॉय करा.
आणि ते करायला.
खाली येऊ.
झोप झोप.
आहे कोकणातला पाऊस. ते दनादन. हो आता.
तर मंडळी, मी इथे फळ खात होती, तर निलेश वरून माझी शूटिंग करत आहेत. मी पेअर फळ खात होती. ॲक्च्युली अजवेसाठी कट केला मी, पण तो वरती झोपला होता. मला वाटलं जागा असेल, तर थंड हवा लागली तर तो झोपूनच गेला. तर खूप म्हणजे मे महिन्यानंतर मी आता ऑगस्ट महिन्यात गावी चाललेली आहे, सासरी चाललेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर खूप छान वाटत होतं, सर्वीकडे हिरवंगार वातावरण, त्यामध्ये पाऊस आणि खरंच एकदम मन प्रसन्न होऊन गेलं. आणि त्यामध्ये मला ट्रेनचा प्रवास तर खूपच आवडतो. कोणाकोणाला ट्रेनचा प्रवास आवडतो त्यांनी नक्की कॉमेंट करा, कारण की एस टी वगैरे मला जास्त आवडत नाही, ट्रेन मस्त वाटते. तर बघा ना गावची घरं आणि किती निसर्गरम्य वातावरण, आणि जाताना पण छान वाटत होतं. आणि मी घरी गेल्यानंतर सुद्धा येण्याचं मन करत नव्हतं, कारण का मला थंड वातावरण, पावसाचं वातावरण खूप आवडतं. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत, खेडला उतरलेलो आहोत आपण.
अजून उतरला तू? पैसे देणार काय बाबा?
कशाला पैसे?
अरे कुठे पोचणार आता?
शेवटी काका, शेवटी काका, शेवटी काका, शेवटी काका.
तर मंडळी अद्वैत बघितलं का? मी म्हटलं कुठे पोचलो तर बोलतो कवट्या महाकाळ. ॲक्च्युली आमच्या गावाचं नाव आहे खवटी आणि त्याला कवट्या महाकाळचा सीन आठवतो तर तो कवट्या महाकाळच बोलत असतो. तर इथे मला खूप हसू आलेलं आहे. तर खेडवरून आम्ही विक्रम पकडली ते भरणा नाका आणि भरणा नाकावरून विक्रम पकडलेली आहे ते आता आम्ही चाललेलो आहोत डायरेक्ट आमच्या गावी.
आम्ही पोचलो शेवटीला, आम्ही शेवटीला पोचलो आम्ही आज.
इकडे इकडे बघून बोल. चला
चला चला लवकर.
पप्पा बघ कसा पुढे जातोय, घर आलं तसं. बापरे किती हिरवं हिरवं झालंय ना. तर आम्ही फायनली पोचलेलो आहोत घरी. मला लांबूनच घर दाखवते. फ्रेश वगैरे होतो, खूप दमलोय. माझंच कुठे माझं?
अरे मम्मा, पैसे घे ना.
या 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 हॅट हॅट बघ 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 या या.
पप्पा, बघून
हो, एवढा कोंबडा नेला ना.
तू इथे काय येते?
या.
अरे इथे उभं राहा.
थांब, येऊ द्या, दुसरे नाही आले तुझे. या.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ किती आहेत एकूण?
या. बारा आहेत.
हां
पिलांच्या दोन पिलांच्या एवढा कोंबडा नेला, एवढा कोंबडा नेला तिने याच्यासोबत.
सगळे काळ्या काळ्या काळ्याच आहेत रे. हां
आठ नऊ
पण ते तुम्ही लोक असताना एवढे नेला.
three four five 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 six seven eight one two three four five six seven eight nine ten nine ten ten पर्यंत
या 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 लागते ना त्याच्यात येते.
का
पीठ खातात पीठ. काय रे चंगू मंगू आयला गळ्यात. तर मंडळी आम्ही आलो, फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर बघितलं तर वरंड्यात हे घरटं तयार केलेलं आहे सुगरणीने. तर खूप छान असं घरटं तयार केलं होतं. तर निलेश बघतायत ते आहे का, ती नव्हती पण इथे तुम्ही बघू शकता अंडी आहे तिची, तीन अंडी होती. तर खूप मेहनतीने तयार केलं. आई सांगत होत्या की खूप दिवसापासून ती एक एक काडी जमा करून घरटं तयार करत होती. तर खूप छान वाटलं, आपल्या घरातच तिने तयार केलेलं होतं. तर आम्ही फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी आणि खूप छान वाटते गावाला आलो आहे तर. बघा अद्वैत कसा झोका खेळतोय. वा वा वा, ढकला ना त्याला मागून,
बघवा चला
झोका द्या. हां
ए
एक झोका एक झोका. अयो मलाच लात मारतोय.
कसं वाटतंय? What do you feel?
Relax. गावाकडे आलं की रिलॅक्स. मुंबईला टेन्शन असतं कामाचं, सगळी दगदग, दुनियादारी. इकडे काय? Hello, how you?
आता सभा मंडप केलेला आहे. सभा मंडप म्हटलं.
हॅलो हॅलो.
आता हे मोठं वाटतं ना अंगण, आहे ना? हा बेटा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.